मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. या वाहतूक कोंडीत एका 16 महिन्याच्या चिमुरड्याला त्याचा जीव गमवावा लागलाय. 2 ते 3 तासांपासून वाहनांच्या लांबच लांब रांगा होत्या. वाहनांची 25 किलोमीटर लांबीची रांग असल्याचं आढळून येत आहे. 5 तास वाहतूक कोंडीत ही रुग्णवाहिका अडकून राहिली आणि त्यातच या बाळाला त्याचा जीव गमवावा लागलाय. नायगावच्या चिंचोटी इथल्या गॅलेक्सी रुग्णालयात या लहान मुलावर उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांनी पुढील उपचारांसाठी त्याला मुंबई इथल्या रुग्णालयात घेऊन जाण्याचं सांगितलं. पण मुंबई अहमदाबाद वाहतूक कोंडीत रुग्णवाहिका 5 तास अडकल्याने मुलाला त्याचा जीव गमवावा लागल्याचं आरोप नातेवाईकांनी केला. या वाहतूक कोंडीत अँब्युलन्स अडकली आणि त्यातच या 16 महिन्याच्या चिमुकल्याचा जीव गेलाय. वसईमधल्या रुग्णालयातून मुंबईमधल्या रुग्णालयात त्याला उपचारांसाठी न्यायचे होते. मात्र वाहतूक कोंडीमध्ये अँब्युलन्स अडकून राहिल्यामुळे बाळाने त्याचा जीव सोडला आहे. अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे.